का व बहीण गोपा,
कावा पेटीना खोका.
व तुले लय जाय तो दल्ला बाप्पा.
मावशीबाई, माझ्या हातात सुपड, माझ्या हातात सुपड, तिला घेऊन जाय. हो भाऊ, गाव चोपड.
व मना आत्मा काही ना माई, मना आत्मा काही ना माई, तुले लय जाय या गावना नाही.
ए
बरं तुमच्या कोणी माझ्याजवळ सांगितल्या आणि माझ्या देवाच्या कोणी मी कोणाजवळ न्यायच्या ग?
हा, तुझ्या देवाची काय खोडे केल्या?
मोठ्याने गोपलेला चेंडू तो तुमच्या जवळ आहे.
मोठ्यानं गुपलेला चेंडू आमच्या जवळ.
हा चला एक एक झडती द्या.
खोटं बोलतोय तो आमच्या जवळ.
विनोद
माझ्या वटीत नाही ग, माझ्या खोलीत नाही ग, मी घेतलं नाही ग, मी लपवलं नाही ग. माझ्या खोलीत नाही ग, माझ्या ओटीत नाही ग, मी घेतलं नाही ग, यंदा लपवलं नाही ग.
चेंडू नाहीये, कोणाजवळच नाहीये चेंडू.
नाही सांगितलं ना ग.
वाघ चेंडू नाहीये, कोणाजवळच नाहीये चेंडू
मावशीबाई, तो आज बघून मी घेतला ना तरी तुला चेंडू नाही सापडणार.
नाहीये.
सापडणार नाही ना तुला. मी काय सांगते,
चला लाईनीन उभे राहा.
लाईनतून
चला मी मोजते ना आता चेंडू.
मोजू राहिली तू, असं आहे का?
हा चला लाईनीन उभे राहा. चेंडू नाही तेच ना पा, मी मोजच ना चेंडू आते. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नाम अठरा. अठराच्या अठरा चेंडू देऊन टाका.
ए, तुला चेंडू दिसू राहिले का?
मग
ते काय चेंडू आहे का?
मग
ते देवान दिलेली स्त्री जातीला.
काय स्तन? तुम्ही बाई आहे, मी बी बाई जे.
पण बाई
बाई बाई मग काय फरक?
कुठलाच फरक नाही.
तुमले स्तन आहे.
मग
दोन मिनिटं आटेच खरं खोटं करले होत ना आपण. तुमले स्तन आहे.
आणि मी का बरं अशी चिपटपडी जायले? मला अशा गोचड्याच का बरं लटकेले येणं कारण काय?
या
मला माहिती ना ते, तू आज खोकर आहे.
वाच कोकरा.
मग
मग एवढा मोठा देव मी कस काय पैदा केला?
ही गोष्ट तू बरोबर बोलली. तू नक्की ना राख खायला गेली असेल तू राख.
राखीने मुलं होता
माहिती नाही तुला?
तुला घेतलं जात.
मावशीबाई, एका दिवसाची गोष्ट, मी रानात गेलते, तिथनं रानगौरी आणली, तिला भाजली, एवढीच खाल्ली.
हा हा.
मला साडेपाच मुलं झाले.
साडेपाच
मग
अर्धा काही जडावत आव.
ते छोटूस बाळ माझ्या पोटात आहे.
बाबू
बाबू नाही लड्डू.
लड्डू तुले व
अगं मावशी, मी बी रानात गेली, रान गौरी आणली, एवढीच खाल्ली का मावशी?
हा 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 मला माहिती आहे ना, जेसीबी तुम तब्येत न मानले तेच होई ना, तुले का रिक्षा होई, जेसीबीच होई, नाही तर पोकल्यान
तुला माहिती आहे ना मला काय आलं? काय? ऐ! मावशी, माझ्या मुलाचं नाव मिठू.
काय.
मिठू.
मिठ्ठू कितला भारी नाव आहे माय मिठ्ठू.
ए मावशी,
मिठ्ठू त्यानं नाव आहे, त्यान बापनं नाव का पोपट आहे
अगं पोपट पाहिला नाही का ग तू आज?
खाजोळा ना तुला ग
मग मावशी,
हा तो पोपट तुला ग
मावशी, अगं मी बी रानात गेले मावशी, तिकून रान गौरी आणली मावशी, तिला भाजली मावशी, मी एवढीच खाल्ली मावशी.
हा
मला मुलं किती झाल्या का?
कितला
अगं सहा मुलं सहा मुली झाल्या मावशी.
व म्हणे माय व एक डझन
मग
तुले का निवडलं उभा राहणे होत.
अगं मला या गावाचे सरपंच व्हायचंय ना का?
म्हणे सर इथला वैलेत का त्या बा माय माय मा
हा हा.
राखेने जर मुलं होतात मग नवरा करण्याची काय गरज आहे?
नवरा करायची काय गरज आहे?
नवरा करावं,
नवरा करावं, नवऱ्याच्या धाकात राहावं,
नवऱ्याच्या धाकात राहावं.
त्यांना स्वयंपाक बनाडी देऊ,
त्यानं स्वयंपाक बनाडी देओ,
त्यांना कपडा बी दो,
त्यानं कपडा बी धो,
थोडस काय चुकावणं तर लगे गोमाल गोमाल तर जाऊ दे,
गोमालस जाऊ दे.
रात ना बारा एक ना टाइमले कुमचडच बी तो मी नवरा सोड देऊ.
अगं आम्ही सगळ्या मुली नवरा सोडून दिले मावशी, तुम्ही सोडून द्या मावशी.
सगळ्यांनी सोडला, मी बी सोड देऊ का?
मग काय ग ते एवढा जाडा मोठा एवढा मोठा घ्यायला असं मुडगाचं तुला कसं काय आवडला का?
हा
लगन थोडी होत इंस्टाग्रामवर चॅटिंग करायचा त्यांना पटी जायला तो
मग आ
हा त्याला सोडीलेच मी आते.
अगं सोड लवकर त्याला, सोड.
सोड देऊ ठीक आहे.
करा तो.
पाय कुठे येत?
तिने मायना नवरा पासून मी तुना नवरानी आणि तू म्हणे बायकोनी,
उलट जाय ना आज काय करायनी
मी तुनी बायकोनी तू म्हणा नवरानी, बिलकुल तुम्हाला पटत नाही.
बापरे, का बरं हा?
हाव तू नाव ना मी कुकू पुष्टा का कुकू, बिलकुल मरी गया तुम्हाला आजपासून मरी गया. जाय जाय झाला मरी गया तुम्हाला.
नको अशी करू नको. देख तुला शिवाय मनी शोभा नाही, मना शिवाय तुला शोभा नाही.
आय तू नाव ना मंगळसूत्र तो टाक चिर बचूक बस वै ना संबंधने आज बाई या तू नाव ना बांगड्या लिहिले किच किच खिचडा किच किच खिचडा किच किच खिचडा बस त्याचा वय झाला हिजडा.
देख अशी करू नको. जर तुम्हाला सोडी संग ना काय हा मनासाठी तो कितला दुरून येस अशी बोल बोल तू.
कोण मनासाठी जे तू कितला दुरून येस तू.
पण मग काय फायदा, काय फायदा मनापासून तुले?
काय काय नाही देखी देखी जातोर बागडलेस तू.
पण तुला मला जीव आहे मना, तुम्हाला हलकट समजी नाही का?
हा काय काय
तू बाहेर ते ये, बाहेर ये, देख कितला जीव आहे.
देखोत ना मग
म्हणजे तुला मला काही संबंध नाही का?
नाही.
तुला
अरे कोणा कितला दम आहे ते देखील होता
आज
हा
काय म्हणजे बापरे आता असं करा नाही का मग?
हा
तुला मला लग्नाला कितला दिवस जाय?
आज अठरा वर्ष जात, अठरा वर्ष.
अठरा अठरा वर्ष पासून तू मला पैसा असता तुला डोक्याला शॅम्पू लाई राहिनी, मला मला पैसा असता तुला डोक्याला खोबरा तेल लाई राहिनी, तू मला करणं पाणी वापरी राहिनी, एवढं वापरी वापरी तुला बाल कमर बरोबर घ्यात, तुला बालच नाही कठीण.
बाबर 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 नको रे. तुना घरनं शॅम्पू वापरेले, तुना घरनं तेल वापरेले, तुना घरनं पाणी वापरेले वापरेले मना बाला कंबर बरोबर व्हायले. मनीसन केस असणे कटिंग कर राय ना का तुन बापना पोट नाही ना केस का तू केसच का बात आहे.
मग मग म्हणजे घाबरत नाही का तू?
मी घाबरत नाही ना कोणले.
हाय देख मी येतो, तू ये म्हणा ऐक, तू तू म्हणा ऐक.
कोण केस असणे कटिंग कर रे, टकली कर माले बोंडी कर बोंडी.
जर तू काही ना तुलापेक्षा भारी पाचशे बायका करसू, पाचशे वरून एक.
कितल्या ए मी फुकट वाटत फिरसू फुकट. चला कोणले कोणले चाले साडा बोर मशीन तो बाबू आज म्हण राही ना का बर तुमले गाई काढा ना बी सोके का तू टकलीच कर.
अरे अरे थांब, तुला आता नाही चिकन लोक.
हा तू टकली. ए दादागिरी नको जाऊ नाही तर एकच फाईट वातावरण टाईट. अरे तुना घरनं शॅम्पू वापरेले, तुना घरनं पाणी वापरेले, तुना घरनं तेल वापरेले वापरेले मनीसन केस का फिरायना ना वापरेले मनीसन तुना म्हणा लगनले कितला वर्ष वहिले?
मग हो मग मग हो. आता एकोणावीस
एकोणावीस वर्ष पायी तुना आत्माले विचार तुम्हाला इथलं वापरेले तुना काय कापू.
तू वापरेले मग तुन बी काही कापणं पडी ना दादा. आता माट टाकून की.
म्हणजे आता अशी करशील का मग?
हा.
देख, मला थोडस जाऊ नको. देख, मनासारखा हिरो नाही भेटो, हिरो नाही भेटा हिरो.
हा, हिरो हिरो आहे का बाबा तू?
मग कोण आहे मग?
माले कसा स्मार्ट पोरग्या पाहिजे.
मग मी कसा
ऑफरही राहणार माले ऑफर.
म्हणजे तुला फरी राहणार आणि मी जपेल मी का मग?
ऑफरही राहणार आलो बी फेसबुकवर, इंस्टाग्रामवर.
हो.
मग
आणि तुला फोन पे वर बी राहणार का? तुला फोन पे वर तुला ऑफर राहणार का?
तुला केवढं मोठं मुंडक आहे बाबा, याला सारखं सफेद उई घेणार आहे तू. अजून मी काही न काही जे मना मना अंगले धक्का कोणी लायली एवढी वही संपी.
बरं, येऊ का मी?
हा.
बरं, आता जास का मग?
हा, चल चल.
काही संबंध नाही का? जाय, मी बी जास.